News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.
नमस्कार, न्यूज मराठीच्या जनतेचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आठवड्याची सुरुवात झाली आहे आणि या आठवड्याच्या सुरुवातीला नेमकं मार्केट काय आहे, भाजी मार्केट काय म्हणते या पाहण्यासाठी लक्ष्मीपुरी बाजार मार्केट बाजारपेठेमध्ये आपण आलो. सध्या माझ्या पाहू पाहू शकता आपण या ठिकाणी सर्व प्रकारच्या भाज्या आहेत ज्या या ठिकाणी उपलब्ध होत असतात. कोल्हापुरातील बहुतांश लोक हे लक्ष्मीपुरी बाजारपेठेमध्ये येऊन या ठिकाणी भाज्या खरेदी करतात. नेमके अ, भाज्यांचे दर काय आहेत? आठवडा रविवार असा सो सोमवार आहे, रविवारी मटणाचा बेत असतो, त्यामुळं बहुतांशी शाकाहारी आठवडा हा अ, सोमवारपासून सुरू होतो. त्यामुळे आठवडा या आठवड्यात सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता टॅमॅटो असतील, कोबी कोबी असेल, अ, त्याचप्रमाणे वाटाणा शेंगा असेल, पडवळ असेल, ढबू मिरची असेल, कारले असेल, वांगी असेल, बीट असेल, काकडे असेल, अ, फ्लॉवर असेल, क- गाजर असेल, असे विविध फ- अ, फळभाज्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर नेमके त्या भाज्यांचे दर काय आहेत? सध्या आठवड्यात सुरुवात झाली, त्यामुळे दा दराबाबतीत आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
दिलीप शामराव गिरी.
अ, सध्या आज आपण सोमवार नवीन आठवडा सुरू झाला आहे, भाज्या नेमके काय दर आहेत?
बरं. आता भाजीची आवक म्हणजे आवक जास्त प्रमाणामध्ये म्हटलं तर फ्लावर, टोमॅटो, कोबीज, आणखी आता नवीन म्हणजे आयटम म्हणजे चालू झाला वाटाणा. वाटाणा पण म्हणजे आता मध्यम दर आहे. किर
आता नेमकं जर किलो मागे पाहायला गेलं तर काय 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 दर राहतील?
किलो आता सरासरी ऐंशी ते साठ, साठ ते ऐंशी रुपयाच्या दरम्यान आता आहे.
वाटाणा आणि बाकीच्या भाज्या आहेत ते कशा दर आहेत?
हां. बाकीचे भाज्या म्हणजे आता किरकोळ भाजी जर विकायची असलं तर हे पन्नास साठ रुपये किलो, डबू ऐंशी सत्तर रुपये किलो आहे, वांगी पन्नास ते साठ रुपये किलो आहे, काकडी पाहिजे काकडी पन्नास ते चा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, टोमॅटो म्हटले तर पंधरा ते वीस रुपये किलो आहे,
फ्लॉवर
फ्लावर वीस रुपये गड्डा, पंधरा रुपये गड्डा आहे. हे लेवल.
गाजर पण नाही सुरुवात झाली गाजर
गाजर गाजर आता नवीन चालू आहे ना, गाजर पन्नास ते साठ रुपये किलो आहे.
ओके.
नवीन म्हणजे ह्या आयटम चालू झालं आहे.
आपले जे आता कोबी दिसतात ते वजनावर देताय का गड्ड्यावर देताय?
गड्ड्या पण देतो वजनावर पण वीस रुपये गड्डा सरासरी, आणि किरकोळ मग वीस पंचवीस रुपये किलोच्या आसपास असतो.
म्हणजे सरासरी बघितलं तर एक वीस पंचवीस वीस पंचवीसच्या पावशेरच्या मानानं दर पण असतो.
वीस रुपये पावसाचं काय नाही, फक्त गवारीचं जरा शॉर्ट शॉर्टेज आहे.
शॉर्टेज.
गवारी सरासरी हे सा साठ ते साठ ते ऐंशी रुपये किलो आहे. कारली चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, डबू ऐंशी रुपये किलो आहे, वांगी चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, भेंडी ऐंशी रुपये किलो आहे, काकडी चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, फ्लावर वीस रुपये गड्डा आहे, टोमॅटो वीस ते दहा दहा पंधरा ते वीस रुपये किलो आहे, कोबी गड्डा पाहिजे तर वीस रुपये किलो आहे सरासरी.
एकंदरीत पाहिलं तर ज्या मोजक्या भाज्या आहेत त्या प पन्नास ते श शंभर रुपये किलोच्या दरम्यान आहेत. तर टोमॅटो असेल किंवा कोबी असेल हा मात्र वीस ते पंचवीस रुपये किलोच्या दरम्यान याचे दर आहेत. नेमकं कांदा बटाट्याचं मार्केट काय आहे, लसूण कशा प्रकारे दर कमी झाला काय हे देखील पाहणार आहोत. चला आपण पाहूया कांदा बटाट्याचा दर काय आहेत नेमके. तर या ठिकाणी आपल्याला कांदा बटाटो देखील पाहायला मिळतो आहे. विविध प्रकारचे म्हणजे विविध प्रकारचे बटाटो या ठिकाणी आहेत. कांदा देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. सध्या कांदा बटाट्याचं मार्केट काय हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दादा, सध्या बटाटोचे कांदे काय दर आहेत?
कांदा दादा चाळीस रुपये किलो आहे.
एक मिनिट, इकडे.
कांदे चाळीस रुपये किलो आहे, बटाटा बी चाळीस रुपये किलो आहे.
अ, त्यामध्ये काय फरक आहेत? म्हणजे घरगुती वापरासाठी कांदा, मार्केटसाठी कांदा याचा फरक काय?
मार्केटमध्ये नवीनच कांदा असते सर, नवीनच कांदा आहे.
नाही. आता सध्या कांद्याची आवक कशी आहे?
अहो काय भरपूर मग दरात जरा नवीन कांदा असल्यामुळे नाही दर कमी येतात.
दर कमी आहे.
हां, ओला असतो कांदा, त्यामुळे
आता हंगामाचा कांदा आणि नवीन कांदा यामध्ये काय फरक असतो?
फरक असतो सर. जुना कांदा तो पंधरा पंधरा दिवस महिनाभर राहतो आणि ही कांदा एक आठ दिवस, पंधरा दहा दिवस शेवट.
अ, जर कांदे पण बघायला मिळेल आपल्याला काय म्हणजे दोन्ही प्रकार <laughs> यामध्ये अ, म्हणजे जो हंगामी कांदा कोणता आहे यातला?
तर ही साईज आहे बघा, ती आहे.
जुना कांदा नाही आहे काय? तर यांच्यावर जुना कांदा उपलब्ध नाही, पण जो नवीन आला हा सर दिसतो हा सर्व नवीन कांदा आपल्या ठिकाणी होतो. लसूण देखील या ठिकाणी पाहिलं तर आलं आहे, मिरची आहे, अ, टोमॅटो देखील या ठिकाणी आहेत. नेमकं आपण जाणून घेऊयात घेणार आहोत की इथे व्यापार आहे त्यांना विचारूया. मिरचीचं काय दर आहे सध्या?
साठ किलो.
साठ रुपये किलो. आणि आपला पुदिना, आलं
दहा रुपये. कोथमीर दहा रुपये.
आणि आलं
आलं सत्तर रुपये किलो.
सत्तर. मग काय दर वाढलाय कमी झालाय?
वाढलं.
वाढलाय. गेल्या आठवड्यात किती होता साधारण?
पन्नास साठ.
पन्नास साठ होता. आणि पुढे भविष्यात वाढलं काय कमी होईल?
आता काय सांगता येत नाही.
अं, आल्याचा दर आहे जो गेल्या आठवड्यात पन्नास होता, आता साठ झालेला आहे. त्यामुळे दहा रुपयाची किलोमागे वाढ झालेली आहे. पण भविष्यकाळात तो दर कमी होईल किंवा वाढेल हे सांगता येत नाही. आपण अं, खरं तर अनेक दिवसापासून जी लसणाची दरवाढ आहे ही थांबताना पाहत नाही. या ठिकाणी पाहिलं तर लसणाचे अनेक प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतात. लहान आहे, मोठे आहे, त्याचबरोबर लसूण म्हणजे जे कुण्या असतात ह्या देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. नेमकं हेच कसं सोललेलं लसूण देखील या ठिकाणी आहे. नेमकं कशा प्रकारे दर आहे ते आपण जाणून घेऊया. दादा, सध्या लसूणचं काय दर चालू आहे?
लसूणचा भाव आता ऐंशी नव्वद रुपये, ऐंशी नव्वद रुपये पावशेर, तीनशे दोनशे ऐंशी रुपये किलो.
जरासं जरासं पुढे आहे, जरा. आपल्याकडे तर दोन तीन प्रकारचे लसूण पाहायला मिळतात, म्हणजे लहान आहे, मोठा आहे, काय नेमकं कसं त्याचं दर कसे आहे? आता मीडियम साईज, त्याचा दर कसं आहे?
मोठी साईज आहे ती मीडियम साईज आहे.
दोन्ही वेगवेगळे आहेत का?
दर मोठा लसूण तीनशे वीस आहे, मीडियम दोनशे ऐंशी.
आणि आता इथं ठिकाणी कुण्या पण आहे, पण सोलेल लसूण आहे, ते कसं दर आहे?
सोल्याला लसूण साडेतीनशे रुपये किलो आहे. कुडी तीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये किलो, तुम्ही तीनशे रुपये किलो आहे. काय दर वाढले कमी झाले?
कमी आले एक दहा वीस रुपये रेट.
पुढे कमी येतील का?
येईल कमी नवीन लसूण आल्यावर.
अं, खरं तर नवीन लसूण आलं तर त्याचे दर कमी येतील. मगाशी आपल्याला दोडका कुठं बाजारपेठेत पाहायला मिळाला होता. या ठिकाणी आपल्याला दोडका, परत शेवग्या शेंग असेल, भेंडी असेल, नवीन प प्रकारच्या भाज्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या. नेमके त्यांचे काय दर आहेत ते आपण जाणून घेऊया. मावशी, या ठिकाणी दोडका आहे, वर आपल्या शेवग्या शेंग आहे, भेंडी आहे, दर काय सध्या चालू आहे?
दोडका वीस रुपये पावशेर आहे.
वीस रुपये,
हां, भेंडी वीस रुपये, शेवगा दहा रुपयाला एक शेंग आहे. पेंडी घेतली तर तीस रुपयाला.
तीस रुपये.
तीस रुपये.
म्हणजे शेवगा एवढी कसं मग काय आवक कमी झाली?
आवक कमी आहे मार्केटला.
आता सध्या जास्त आवक कशी आहे?
आता वांगी, भेंडी, गाजर, वाटाणा.
अं, गाजर आपल्याकडे आपल्याकडे गाजर म्हणजे खूप मोठी मोठी गाजर आहे. कुठून गाजर कुठून येते?
बाहेर गावात येते ते जवारी गाजर आपल्या इथले.
हां,
आणि वाटाणा पण स्वस्तच आहे, साठ रुपये किलो आहे.
वाटाणा स्वस्त आहे.
हां, त्याची आवक जास्त आहे, शेवग्याची आवक कमी आहे.
फ्लावर.
आपल्याला बीट पण बीट पाहायला मिळते. बीटचं काय रेट आहे सध्या?
दहा पंधरा घेईन तसे.
म्हणजे एका बीटच्या ह्याच्यावर किलोवर म्हणजे येत नाही
हां, किलोवर पण नाही, नगावर येतं आहे, कधी किलोवर येतं आहे.
नगावर.
हां, मार्केटला येईन तसं दर लावायचे. फ्लावर स्वस्त आहे.
फ्लावर स्वस्त आहे.
तीस पंचवीस वीस घेईन तसे.
अं, भाज्या दर पडले तर स्वतः अं, म्हणजे भाज्यामध्ये विविध प्रकारचे भाज्या या ठिकाणी आहेत, त्यामुळे ते दर देखील तसे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ओके, आता फक्त लिंबू. मगाचपासून मार्केटमध्ये आपण फळभाज्यांच्या दर च- ची चौकशी केली. या ठिकाणी आपल्याला पालेभाज्या पाहायला मिळतात. या ठिकाणी पाहिलं कोथिंबीर आहे, मेथीची भाजी आहे, शेपू आहे, पोकळा आहे, कांदा पात आहे. तर नेमकं याचे दर नेमकं काय आहेत, याची आवक कशी आहे हे आपण जाणून घेऊया. लिंबू देखील या ठिकाणी आहेत. मामा, सध्या भाज्यांची आवक कमी आहे का जास्त आहे?
भाजीची आवक जास्त आहे.
जास्त आहे. दर दर कसं आहेत भाज्यांचं काय?
भाजी आता चिल्लर दहा रुपये विक्री आहे, तरी लवकर कोण घेत घ्या घेत नाही.
मेथी
कोथमीर मोठी पेंडी दहा रुपये, तरी कोण लवकर घेत नाही, सकाळ घेत नाही.
हां घेत नाही.
शेपू दहा रुपये, पुदिना पाच रुपये,
कांदा पात,
कांदा पंधरा रुपये मोठी पेंडी,
लिंबू कसं आहे?
लिंबू दहाला तीन चार.
आता भाज्यांचे दर इतके कमी असून तर लोक का म्हणजे लोकांचं का दुर्लक्ष आहे याच्याकडे?
लोकाचं का असतंय, आवक लय असली,
इकडे बघून सांगा.
हां
भाज्या लय असले की लोक लय खात नाही. ज्या टायमाला भाजी महाग असते त्या टायमाला दर वाढलेला असतं, तर आजी मग त्या टायमाला बा आता काय होतं, ही स्वस्ताची भाजी नाही, कोथमीर एक पेन नेली, दोन चार दिवस घरी जाते, कशाला येते पुन्हा कोथमीर न्यायला?
हां बरोबर. हां,
भाजीचं बी तसंच आहे.
आणि आता शेताकडली भाजी देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आलेली आहे, याचा काय परिणाम झालेला आहे?
आलेले ते म्हणून तर परिणाम आहे ते. काय होतं आहे, सकाळची भाजी वेगळी येते, दुपारून पुन्हा कर्नाटकातल्या भाज्या येतात ती वेगळ्याच येत्या. पाच वाजता चौका चौकात भाजीपाला भेटतो. हाय मंडईत कोण गिऱ्हाईक दिसतंय? नुसते व्यापारी बसलेले आहेत
कोल्हापूरमध्ये कर्नाटक एक आता कर्नाटक येणारी भाजी आणि कोल्हापूरची आपली इथली भाजी दोघं दोन्हीमध्ये काय फरक पडतो?
असं आहे. हां,
लोकांची पसंती कशी आली नेमकी?
पसंतीचं कसं आहे, लोक आता पसंती करीत नाही, आता माल बघत नाही, जेवढं स्वस्त असेल तेवढं चालतं आहे. आता कांदा जर घ्यायचा झाला, चांगला कांदा महाग असला की हलका स्वस्त अर्ध्या दरात असला की तीच घेते हो, असं आहे. लोक शंभरात दहा पसंती करून घेते ते, नव्वद टक्के हा असं घेते, असं आहे.
एकंदरीत पाहिलं तर सध्या पालेभाज्यांची आवक ही जास्त आहे, पण लोकांची मागणी तितकी होताना दिसत नाही आहे, अशा या मामाने आपल्याला सांगितलेलं आहे. कारण की जो महाराष्ट्रामध्ये माल येतो तो कर्नाटकातून देखील येत जातो, तर खेडेगावामध्ये देखील भाज्यांची आवक याप्रमाणे जास्त असते, त्यामुळे या पालेभाज्यांना मागणीही कमी असलेली पाहायला मिळते. काही ग्राहक देखील बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्याशी विचारू की नेमकी त्यांनी काय काय भाजी खरेदी केली.
मिरची घेतली, फ्लावर, ढबू मिरची, लसूण.
ढबू मिरची, फ्लावर, लसूण.
अ, एक घरामध्ये एक घराचं नियोजन करणे एका स्त्रीच्या हातात असतं. भाज्यांच्या दरापासून परवडते का घरातलं आता?
नाही परवडत भाजी खायला, परवडतच नाही. खूप महागली आहे भाजी.
भाजी खूप महागली आहे. मग काय घेतले का आज, खरेदी केले का?
थोडं थोडं आपलं घेतलं.
थोडं थोडं घेतलं. काय काय घेतलं यामध्ये आज?
हेच की ढबू मिरची घेतली, मिरची घेतली, वाटाणा घेतला, फ्लावर घेतला, लसूण घेतली.
आता सध्या या दिवसांमध्ये पालेभाज्या की फळभाज्या जोर कोणा असतो, भा पालेभाज्या गडणी का फळभाज्या गडणी?
आम्ही दोन्ही पण खातो, पालेभाज्या फळभाज्या दोन्ही पण असते आमचं.
आज ते मामाला सांगायला होते की भाजी एकदम स्वस्त आहे, दहा रुपये वीस रुपये पेंडी आहे.
कुठं? आम्ही मलकापुरातून आलो, इथं दवाखान्यात आलेलो होतो, इथं आलो आहे.
भाजी
म्हणलं इथं तरी काय स्वस्त, तसाच रेट आहे.
बाजारपेठेमध्ये फिरता फिरता आपले शेतकरी भेटले आहेत, नेमकं त्यांना विचारूया. सध्या ही भाजी मार्केटमध्ये आलेली आहे, तर ती आता सध्या भाजी करणं किंवा लोकांना परवडते का घेणे, विकत घेणं?
आत्ता सध्या लोकाला कसं होतं आहे की सगळा माल काय एकाच वेळेला रेट कमी जास्त होत्यात.
हम्म.
महाग झाल्या त्यामुळे शेतकरी जरा बरं वाटतं त्यासनी आणि स्वस्त झाल्यावर शेतकऱ्याला परवडत नाही.
हम्म. परवडत नाही.
गिरायकाला त्या टायमाला मग आता काय होतं, सगळ्या आता सध्या भाज्याची आवक असते, त्यामुळं कोणची घेऊ कोणची नाही असं लोकांचं मत होतं. त्यामुळं खायला मग शेतकऱ्याला त्यावेळेला परवडत नाही. गिरायक आवक जास्त असल्यामुळं गिरायक बिशी व्यापाऱ्याला एवढं उठाव होत नाही. कुठं
आता जी भाजी मार्केटमध्ये आहे उपलब्ध, ती जास्त बाहेरून येणार आहे की आपल्या रा राज कोल्हापूर जिल्ह्यातली आहे?
कोल्हापूर जिल्ह्यातलीच की.
मला तर जी कर्नाटक असेल किंवा बाहेरच्या राज्यातून बातमी येते, याचा काय परिणाम होतो यातल्या म्हणजे दरावरती?
हां, बाहेरचे कर्नाटक आणि कोल्हापूर जिल्ह्यातलेच. होतो की होतो की.
मग त्याचा दर जास्त असतात कमी असतात?
कसं होतं आहे, आवक जास्त असल्यामुळं दर पडतात, त्यावेळेला शेतकऱ्याला परवडत नाही.
दर पडतात. त्यामुळे कर्नाटकच्या भाज्यांना आवक आहे का नाही?
हां, कर्नाटकाची भरपूर आवक येते सध्या.
कर्नाटक भरपूर आवक येते.
हो.
मग कर्नाटक तरी कोणता माल इकडे गेला जातो, कोणती भाजी येते सर?
तिकडून भाजीपाला म्हणजे पालेभाज्या येतात, गाजर येते, फ्लावर, कोबीज, बिनेस.
हम्म. हम्म.
बाकीचे ते लोकल माल काय मग वांगी, दोडका, भेंडी, मिरची, कोथमीर.
आता जे सर्वसाधारण दर आहेत म्हणजे जवळजवळ पन्नास ते शंभरच्या आसपास किलोचे दर आहेत, तर ते लोक एक किलो किलो मागं एक किलो म्हणजे सत्तर ऐंशी किलो वांगे असतील किंवा याचे दर जर बघितलं तर
नाही एवढं नाहीत कुठं दर आहेत आता सध्या. चहा चारशे पाचशे रुपये दहा किलो म्हणजे पन्नास साठ रुपये किलो घ्यायला लागतं आहे.
हां, मग ते किलो, मग ते लोकांचा कल आहे का अशा भाज्याकडनी?
आहे की, पण ते कसं होतं आहे आता रोगरायामुळं बी येतं आहे नाही येतं आहे असं बी होतं आहे ना. आता सध्या बघा तुम्हाला कुठं तुरीचं हे पेपरला टी व्हीला असतं आहे, तुरीवरती आळ्या, हरभऱ्यावर आळ्या, मग हे शेतकऱ्याला आर्थिक नुकसान होतं आहे.
हां.
हवामानाचा बी परिणाम होतात ना.
सध्या आपण लक्ष्मीपुरी बाजारपेठेमध्ये फेरफ फेरफटका मारत असताना भाज्यांची आवक कशा प्रकारे हे जाणून घेतली. पालेभाज्याची आवक जास्त आहे तरी पण त्याला मागणी कमी आहे, पण फळभाज्यांचे दर हे पन्नास ते साठ किलो या दरम्यानच आहेत. लसूण देखील तीनशे वीस तीनशे चाळीसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे भविष्यकाळात येणाऱ्या काही दिवसामध्ये नवीन लसूण आल्यानंतर त्याचे दर कमी होतील असं देखील या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण दर आठवड्याला दर सोमवारी आपण ही गावात जनतेच्या या सेगमेंटमध्ये नेमकी मा मार्केटची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.
आधीच्या वातावरण हे चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे.
जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.